मित्रांनो, देशातील अनेक पक्षातील नेते हे आपापल्या जातीच्या न्याय हक्कासाठी लढतात, झगडतात, किंबहुना कधीकधी आपल्याच राजकीय पक्षाच्या विरोधात ते आंदोलन देखील करतात. त्यांना हे करत असताना कोणाला काही त्याचं काही वाटत नाही. मात्र या देशामध्ये, या राज्यामध्ये बहुसंख्य असणारा मराठा समाज आपल्या न्याय आणि हक्कासाठी एकत्र येत असेल आणि कोणी त्याबद्दल बोलत असेल तर इतरांच्या पोटात दुखण्याचा काय संबंध? कारण आपल्या न्याय हक्कासाठी लढणं, झगडणं, न्याय हक्क मागणं, आंदोलन करणं हा आपल्या लोकशाही अधिकार आहे. त्यामुळं हा बोलण्याचा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. इतर जाती धर्माचे लोक एकत्र येऊन लढतात त्यावेळी कधीही जातीवाद होत नाही. मात्र मराठा समाज आणि मराठा समाजाचे नेते असतील किंवा मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते असतील, हे जर एकत्र येत असेल तर जातीवाद या ठिकाणी घडतोय असं बोलल्या जात आहे. आणि बीडमध्ये अशा प्रकारे गोष्टीला खतपाणी घालताना सर्वजण दिसत आहेत, ही योग्य नाही.